मनपा उप आयुक्त प्रसाद बोरकर यांचे नागरिकांना आवाहन, सर्वांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. कल्याण डोंबिवली क्षेत्रात कोरोनाने 2 जणांचा मृत्यू झाला असला तरी नागरिकांनी घाबरू नका, आपल्या आरोग्याची काळजी घ्या.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आतापर्यंत एकूण 5 रुग्ण कोविड पॉझिटिव्ह आढळून आलेले आहेत. पैकी 2 रुग्णांचा मृत्यू झालेला असून इतर 2 रुग्णांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे आणि एका रुग्णावर उपचार होऊन त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळालेला आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वतीनं नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण सार्वजनिक स्थळी वावरत असताना मास्कचा वापर करावा, सोशल डिस्टन्स ठेवावं, त्याचबरोबर अनावश्यक ठिकाणी गर्दी टाळावी.
सर, पण असं वाटतं की वाढतंय का कोरोना, असं वाटतंय का? आपल्या मुंबईमध्ये बरेच सापडले आहेत, तर आपल्या इथे वाढणार की त्याचा आपण प्रतिबंधक उपाय असं करताय ठोस?
सदर अनुषंगाने महापालिकेनं पुरेशी पूर्वतयारी केलेली आहे. कोविडचं प्रमाण जे आहे ते त्या प्रमाण कोविडचे काही मोजके रुग्ण कल्याण डोंबिवली महापालिकेच्या हद्दीमध्ये जरी आढळून आलेले असले तरी ती संख्या अत्यंत नियंत्रणात आहे पूर्णपणे.
वाढतंय का?
आणि हो, सदर अनुषंगाने महापालिकेनं आवश्यक उपाययोजना देखील केलेल्या आहेत.
तुमचे प्रतिबंधक उपाय सुरू आहेत का त्याच्यावरती?
दोन्ही महापालिकेचे जे रुग्णालय आहेत, एक कल्याणचं आणि एक डोंबिवलीचं, त्या ठिकाणी स्वतंत्र आयसोलेशन वॉर्ड्स स्थापन केलेले आहेत. आवश्यक प्रमाणात औषधांचा आणि ऑक्सिजनचा साठा देखील महापालिकेकडे उपलब्ध आहे.
म्हणजे नागरिकांना घाबरायची काय एवढी आवश्यकता नाही म्हणजे असं?
त्यामुळे नागरिकांना महापालिकेच्या वतीनं आवाहन करण्यात येते आहे की कोणीही सदर अनुषंगाने घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. आपल्याला कोविड सदृश कुठलीही लक्षणे दिसून आली तरी आपण तात्काळ तपासणी करून घ्यावी व आवश्यक औषधोपचार करून घ्यावेत.